तुम्ही जर परिस्थिती बघितली आणि त्यांच्या कुटुंबाच्या डोळ्यामध्ये सर्वांच्या पाणी आहे सगळ्यांनाच वाईट वाटतं या विषयावर लढाईमध्ये तुमचं योगदान मांडला मात्र आज हवा तितका न्याय म्हणतो आपण एक आरोपी आज फरार आहे एक आरोपी आज सुद्धा फरार आहे मागच्या बोलताना म्हणलं होतं तू जिवंत आहे की नाही दुसरा विषय की आ, या कोर्ट के संदर्भात जी काही सरकारी वकील आहेत त्यांचं आम्ही वारंवार संदर्भातलं बोलणं होतं त्यांच्या परिवाराशी बोलणं होतं आता येणारे या बारा तारखेला के या केस संदर्भातले दोषारोप पत्र सुद्धा दाखल घेणारी करणारे आरोपी होते त्यांना सह आरोप केला गेला नाही किंवा इतर जो तपास आहे तो देखील जात नाही मी आतापर्यंत जेव्हा फरार होतो मी त्यावेळेस प्रत्येक बाईट मध्ये हा विषय बोललो होतो की जे सीडीआर आहेत तो तपास काय जे त्यांना त्यावेळेस संरक्षण देत होते ती फरारी असताना मध्ये कुठं त्यांना थांबवलं होतं त्यावेळेस त्यांचा सीडीआर रिपोर्ट काढला मोबाईलचा तर सगळ्या गोष्टी समोर येतील आजूबाबत नाही पूर्ण पूर्ण पाठपुरावा आहे त्या कुटुंबाला न्याय दे, न्याय देण्यासाठी आम्ही वकिलांमार्फत किंवा कोर्टाच्या प्रत्येक तारीख बद्दल हे काय जे झालं ते आम्ही आहे जोपर्यंत त्या वाल्मिकरडला फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही